नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री क्षेत्र शेगाव येथील संत गजानन महाराजांच्या पायी दिंडीचं आज परभणी शहरात आगमन झालं. यावेळी भाविक भक्तांनी पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. मागील चोपन्न वर्षापासून परभणीतील कडूबाई देशमुख ही सेवा आजही देशमुख परिवारातील काशीबाई देशमुख, प्राध्यापक वसंतराव देशमुख, सागर देशमुख व देशमुख परिवाराच्या वतीनं पालखीत आलेल्या भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. कडूबाई देशमुख यांनी चोपन्न वर्षापूर्वी सुरू केलेली ही सेवा आजही देशमुख परिवारातील काशीबाई देशमुख, वसंतराव देशमुख, सागर देशमुख व देशमुख परिवारात अविरत सुरू ठेवली आहे. कडूबाई देशमुख यांच्या मळ्यामध्ये आलेल्या दिंडीनंतर मोठ्या प्रमाणात भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेतला.
नमस्कार. पंढरीची वारी आज परभणीमध्ये दाखल झालेली आहे शेगाव या ठिकाणी येऊन आणि आपल्या सोबत जी परंपरा चाललेली आलेली आहे कडूबाई यांच्या मळ्यामध्ये हा जो दिंडीचा जो सोहळा या ठिकाणी साजरा होत असतो, पूजा होत असती आणि त्यासोबतच ते देशमुख परिवारातील आपल्यासोबत काही सदस्य आहेत. काय सांगतात माध्यमाशी आपण बघूया.
गेल्या हे छप्पन वर्ष छप्पन वर्षाआधी आमच्या पणजी कडूबाई देशमुख, संत कडूबाई देशमुख यांनी दिंडीला अडवून अन्नदानाची इच्छा प्रकट केली आणि तेव्हापासून ह्या परभणीमध्ये दिंडी थांबण्याचा प्रवास चालू झालेला आहे आणि चिरंतर पिढ्याने पिढ्या हे चालू राहणार आहे. जोपर्यंत आमच्या धडाधड आहे, आमच्या येणाऱ्या पिढ्या अन्नदान असंच चालू राहणार.
आज आपल्या या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले, दर्शन घेत आहेत. हा आनंद सोहळा आपल्या या पालखी म्हणजे कडूबाईच्या मळ्यामध्ये साजरा होत आहे. जी परंपरा आहे ज्या गेल्या छप्पन वर्षाची ती अजूनही चालू आहे.
छप्पन वर्ष
आपणही या ठिकाणी दर्शन घेत आहात, काय सांगा?
संत येते घरात तेव्हा जी दिवाळी दसरा म्हणते त्या पद्धतीनं आयुष्यामध्ये गजानन महाराज आमच्या पणजीनं जे पुण्याई करून ठेवली, जे चिचुका लावला त्याचा वटवृक्ष आज तुम्हाला बघायला भेटायला आहे. दिंडीची सुरुवात ही कमी बाया कमी माणसापासून सुरू झालेली होती. आज हजारो भक्त वारकरी या प्रवासामध्ये सामील झालेत आणि हे हजारो भाविक भक्त लाखोमध्ये करोडोमध्ये जाऊन पंढरपुरात स्थायी स्थायिक होते.
महाराष्ट्रामध्ये सध्या पाऊस चालू आहे, आपल्या परभणीमध्ये पावसाची प्रतीक्षा शेतकरी करत आहेत, काय सांगाल शेतकऱ्यांचं?
आता परभणीकर एवढे भोळे भाबडे माणसं येतं. परभणीकरांना परभणीचा आमदार हे उस्मानाबादचा निवडून दिलेला आहे, खासदार हे लातूरचा निवडून दिलेला आहे, गंगाखेडचा आमदार हे बीडचा निवडून दिलेला आहे, जिंतूरचा आमदार हे पुण्याचा निवडून दिलेला आहे आणि पालकमंत्री हे पुण्याचा आहे. कारण की बोर्डीकर साहेब हे आमचे चुलते पडत असतील, मेघना दिदी बहीणबाई पडत असेल, कन्यादान केल्याच्या नंतर हे आमच्या दाजीकडले होत असते, दाजी आमच्या पुण्याकडले.
धन्यवाद सर.
त्यांसाठी हीच आहे की आपल्याला गेल्या कित्येक वर्षापासून अ, कुणी निसर्गाने या अ, पालखी सोहळ्याच्या माध्यमातून आणि जो काही महाराष्ट्राची संतभूमी आहे ती कायम ठेवण्यासाठी निसर्गाने सुद्धा आतापर्यंत अतिवृष्टी केलेली आहे, पण कोरडा दुष्काळ केलेला नाही आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरण्यासारखं काही कारण नाही आणि त्यांना व वर म्हणजे वर वृष्टी ही चालूच राहील ह्याची मी सर्वांना आशा देतो आणि परमेश्वरातर्फे एक विनंती करतो की परमेश्वरावर विन हे ठेवा आणि आपला श्रद्धा कायम ठेवा, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही.
गजानन महाराजाची पालखीचे आगमन परभणी शहरात झालेले आहे. आम्ही इथे कडूबाईच्या मळ्यात दर्शनासाठी आलेलो आहे. दर्शन घेतलं. अनेक परभणीतल्या लोकांनी प्रसादाचा लाभही घेतला. सर्व परभणीकरांना सुसमृद्धी लाभो, चांगला पाऊस पडो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
नगरीमध्ये महाराजांच्या पादुकांचे आगमन झालेले आहे. भक्तगण अत्यंत आनंद झाले आहेत. आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे. जे दीन दलित दबले शेगावला जाऊ शकत नाही त्यांना इथे महाराजांचे दर्शन झालेले मनमुखी, त्यामुळे आम्ही अतिशय आनंदी झालेलो आहोत.
काय नाव आहे आपलं?
मी डॉक्टर राम विठ्ठलराव ढगे, मुंबई पशु महाविद्यालय मी सर्व्हिसला आहे, पण माझे मूळ गाव शेंद्रा असल्यामुळे मी इकडे आलेलो आहे आणि मी गजानन महाराजांचा अत्यंत निस्वार्थी असा भक्त आहे.
हा,
तरी मला महाराजांचे दर्शन झाले, त्यामुळे मी आज धन्य धन्य कृत्य झालेलो आहे.
सध्या जून महिना चालू आहे, पावसाळा सुरू झालेला आहे, शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
तरी महाराजां महाराजांच्या चरणी मी एकच प्रार्थना करतो की जे आमचे शेतकरी बांधव आहेत, मी तरी शेतकऱ्यांचा सुद्धा मुलगा आहे, तरी चांगला ब- पाऊस पडू द्यावा महाराजांनी, शेतकऱ्यावर कृपा करावी, धनधान्य दौलत चांगली, शेतकऱ्यांचे चांगले दिवस आहेत, ही अशी मी गजानन चरणी प्रार्थना करतो. जय माऊली.
आपण बघता दरवर्षी परभणीमध्ये श्री गजानन महाराज यांची पालखी येते आणि इथून त्यांचा पंढरपूर प्रवास चा एक मुक्काम इथे परभणीमध्ये असतो. संपूर्ण परभणी शहर आपापल्या सोयीप्रमाणे जिथे तिथे जागा तिची थांबायची वेळ रस्त्यावर थांबून मुक्कामाच्या ठिकाणी, दुपारच्या सोयीच्या ठिकाणी आत आनंदमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये त्याचं दर्शन घेतात. सर्वांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता किती प्रसन्नता आहे. विठू माऊलीचं दर्शन घेतल्यानंतर जशी प्रसन्नता येते, तसेच विठू माऊलींचे जे भक्त मंडळी आहेत, जसे गजानन महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, ज्ञानोबा माऊलीच्या सगळ्या पालख्यांना हा जो सर्वांचा जो वारकऱ्यांचा आणि भक्तमंडळाचा जो प्रतिसाद असतो, त्यातून सगळ्यांच्या मनात लक्षात येईल की आता आषाढी वारीचं जे महत्त्व आहे, आषाढी वारीला ह्या जाणाऱ्या पालख्यांना सर्वजण जा आवर्जून दर्शन घेतात. आणि तशीच आज आमच्या सर्वांच्या मनात इच्छा आहे की आम आम्ही इथं महाराजांचं दर्शन घेतल्यामुळे आमचं तिथे विठू माऊलींना आमचा नमस्कार पोहोचेल. जय हरी.
महाराष्ट्राला मनोकामना करणार सर.
सर्वांची पांडुरंगाची हीच इच्छा असेल की भरपूर पाऊस पडू दे, उन्हाळ्यामध्ये कुठल्या प्रकारची पावसाची दुष्काळाची झळ जाणवू देऊ नको, शेतकऱ्यांच्या पदरामध्ये भरपूर धनधान्य टाक आणि सर्वांना सुख समाधानी ठेव.
धन्यवाद सर. परभणी शहरातील वसमत रोडवर गजानन महाराज यांची शेगावून ही अ, पालखी आलेली आहे. ही पालखी वारकरी सगळे या पालखीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आपलं अ, भाविक भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दर्शनाच्या रांगा लागलेल्या आहेत. आपल्यासोबत महिला भाविक भक्त आहेत, अ, अ, जाधव मॅडम, अ, त्यांनी सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. काय सांगतात माध्यमाशी आपण बघूया.
नमस्कार. मला असा फार आनंद झाला आहे, गजानन महाराजाची आज पालखी परभणीत आणि कडूबाईच्या मळ्यामध्ये आली आणि मला माझा जीव असा आज प्रसन्न झाला खूप दर्शन घेऊन की आज गजानन महाराजाला आज दर्शन पाहून मी तृप्त झाले. आणि माझी अशी इच्छा आहे की शेतकरी आपला हार त्याच्यामध्ये सुखी झाला पाहिजे, पाऊस पाणी भरभराट झाली पाहिजे शेतकऱ्याची आणि असं आपला बळीराजांना असं शेतकऱ्याला प्रसन्न करायचं, एवढीच माझी प्रार्थना आहे गजानन महाराजांच्या चरणी. बस.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.